आपला देश महासत्तेच्या उंबरठ्यावर आहे. हे आपले व आपल्या देशाचे भाग्य आहे. मंत्रयुग त्यानंतर यंत्रयुग आले, पण प्रगतीची पावले पुढे तास पुढे पडत असताना काही भोंदूगिरी बाबा अजूनही मंत्राच्या जडीबुटीच्या गंडे दोरेचा वापर करून अज्ञान लोकांना अयोग्य मार्गाने लुटत आहेत. आता यंत्रयुगानंतर तंत्रयुग सुरू झाले असून I T क्षेत्रात देश वेगाने झेपावत आहे. असे असताना आपली युवा पिढी अजून संस्कार युग जुगारत आहेत. आपले मनाप्रमाणे इच्छा भावना पूर्ण करण्यात पुढे आहे. केवळ संस्कार पुढे पडत आहेत, केवळ संस्कार अपुरे पडत आहेत. हे काम शिक्षण पद्धतीतून व्हायला हवे, तसे ते होत नाही. आता संस्कार शिक्षणाची सोय करून संस्कार घडविण्याची गरज आहे. नवयुवक युवती काही प्रगत साधनांचा, मोबाईल, इंस्टाग्राम, फेसबुक माध्यमांचा दुरुपयोग करून वेगळ्याच मार्गाला जात आहेत. हे थांबलं पाहिजे. नवीन साधने प्रगतीला पूरक पण संस्काराला घातक आहेत. आपली भारतीय संस्कृती महान आहे असे म्हणत असतानाही मुलींवरील अत्याचार, बालिकेवरील अत्याचार, महिलांवरील बळजबरीचे प्रकार अयोग्य आहेत, ते थांबले पाहिजेत. देश महासत्ता खरोखर होणार असेल तर हे प्रकार थांबले पाहिजेत. त्यासाठी संस्कार शिक्षणाची गरज आहे. आम्ही एक प्रयत्न सुरू करीत आहोत, तो म्हणजे शिक्षणातून संस्कार घडविणे. त्यासाठी सावित्री शक्तिपीठाची निर्मिती करून प्रगतीबरोबरच संस्कार घडविणे हे शिकवावे लागणार आहे. महिला, युवा युवतींना योग्य अयोग्य काय ते समजावून सांगण्याची गरज आहे. आमचे सावित्री शक्तिपीठ हे कार्य करणार असून महिलांना काही सुविधा, मार्गदर्शन करणार आहे. सावित्री शक्तिपीठ हे जन्माला येऊ घातलेलं शक्तिपीठ संस्कारासाठी पुढे येत आहे, ही आनंदाची बाब आहे. तसेच शिक्षण संस्थातून ही संस्कार सुरू करणे व नवपिढीला, युवा युवतींना यांचेच धडे गिरवणे व संस्कार करणे आजची गरज आहे. सावित्री शक्तिपीठ निर्माण होऊन ते संस्कार शिक्षण जर दिले गेले तर हे खालील प्रकार थांबतील. एक, महिलावरील अत्याचार, बलात्कार, हत्या. दोन, लहान बालिकेवरील पाशवी कृत्ये. तीन, युवा पिढीतील सहवास व स्नेह वाढवून जवळीक निर्माण करून ती जवळीक पूर्णत्वास न नेणे, प्रसंगी ते टाळणे साठी युवतीलाच संपवणे हे संस्कार अभावामुळे होत आहे.
त्यासाठी संस्काराचे प्रबोधन करून पुढील सुरचित करण्याचे कार्य सावित्री शक्तिपीठ करणार आहे, ही भूषणावह बाब आहे. त्यासाठी आपण सर्व एकत्र येऊन त्यांना सहकार्य करावं अशी आपणास चीफ प्रमोटर नात्याने विनंती करत आहे. हे शक्तिपीठ पूर्ण रूपात उभारले जाईल ते महात्मा फुले जयंती दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी व कार्य ही त्याच दिवशी सुरू होईल. प्रथम जिल्हा स्तरावर, नंतर राज्य स्तरावर, शेवटी देश स्तरावर अशी मी हमी देतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय भारत.